महाराष्ट्रातल्या एक कोटी शेचाळीस लाख खातेदार शेतकऱ्यांच्या डोक्यावर सात लाख अडतीस हजार कोटी रुपयाचं कर्ज थकीत आहे या आकडेवारी माझी नाही तर कृषी मंत्र्यांची आहे त्यांनी संसदेमध्ये दिलेली दक्षिणेकडचा आपल्याच देशातलं राज्य तामिळनाडू या राज्यामध्ये दोन कोटी अठ्याऐंशी लाख खातेदार शेतकरी असून सुद्धा त्यांच्या डोक्यावर कर्ज थकित आहे महाराष्ट्राची आणि तामिळनाडूची तुलना केली किंवा इतर राज्यांची तुलना केली तर कितीतरी जास्त कर्ज महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांच्यावर देशातल्या शेतकऱ्यांचा विचार केला तर जवळपास लाख पन्नास हजार कोटी रुपयाचं कर्ज आहे हे कर्ज का झालं याला शेतकरी जबाबदार आहे का तर या प्रश्नाचं उत्तर नाही असं आहे कारण शेतकऱ्याच्या हातात ना उत्पादन खर्च नियंत्रित करायचा आहे ना बाजारपेठ शेतकऱ्याच्या हातात बाजारांना ही शेतकरी ठरवू शकत नाही उत्पादन खर्च ही शेतकरी नियंत्रित करू शकत नाही कारण किमती सरकारच्या धोरणावर अवलंबून आहे आणि उत्पादन निसर्गाच्या लहरीपणावर अवलंबून आहे आणि यात पिळला जातो तो शेतकरी हे जे कर्ज झालंय याच कारण मोठ्या प्रमाणामध्ये दूध उत्पादक शेतकरी आहेत गाई म्हशी खरेदी करण्यासाठी तू कर्ज काढतो परंतु दुधाचे भाव ज्या पद्धतीनं वाढतात त्याच्यापेक्षा कितीतरी अधिक पटीनं पशुखाद्याचे दर वाढताय आणि त्यामुळं दूध धंदा थोट्यात केलेला आहे हे एक प्रमुख कारण आहे रासायनिक खतावरच अमदान केंद्र सरकार सातत्यानं कपात करत निघालेलं आहे त्यामुळे रासायनिक खताच्या किमती वाढत चाललेल्या आहेत आणि ते शेतकऱ्याच्या परवडण्याच्या पलीकडे मागच्या सीझन मध्ये साखरेच्या निर्यातीला बंदी घातली आणि त्यामुळं ऊस उत्पादक शेतकऱ्यांना अपेक्षित असा ऊसाचा भाव मिळाला नाही सोयाबीन पेंट आणि तेल आयात केल्यामुळे नऊ दहा हजार रुपये क्विंटलनं विकला जाणारा सोयाबीन हा साडेतीन हजार रुपये विकायची वेळ शेतकऱ्यावर आली कापूस आयात केल्यामुळं कापसाचे भाव पडले व उत्पादन खर्चापेक्षा कमी किमतीमध्ये कापूस विकण्याची वेळ शेतकऱ्यावर कांदा निर्यात बंदी केल्यामुळं कांदा उत्पादकांची राख रांगोळी झाली आणि वैश्विक तापमान वाढीमुळं निसर्गाचा जो लहरीपणा वाढलेला आहे त्यामुळं सातत्यानं ढगपुटी महापूर दुष्काळ गारपीट वादळ यामुळं पिकांचं मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान व्हायला लागलेलं आहे आणि हे नुकसान शेतकऱ्याला कर्ज फेडणं मुश्किल करावं लागलेलं आहे जेव्हा आपल्या देशाच्या जा गरजेपेक्षा जादा उत्पादन होतं अतिरिक्त उत्पादन होत त्यावर प्रक्रिया करण्याची सुविधा शेतकऱ्याला मिळत नाही आणि पायाभूत सुविधांचा अभाव एकूण सरकारचा अर्थसंकल्प बघितला तर हा देश कृषी प्रधान आहे पण कृषी क्षेत्रातल्या पायाभूत सुविधांच्यासाठी त्याच्यामध्ये तरतूद किती आली जर तपासलं तर या साऱ्या गोष्टी लक्षात येईल शेतकरी कर्जबाजारी होण्याबाबतीचं कारण हे आहे